जर्मिनेटर या ॲग्रो प्रोडक्ट नावाचे शब्द चिन्ह, ट्रेडमार्क, स्वामित्व हक्क, कॉपीराईटची मालकी नसतानाही मालक आहे असे खोटे दाखवून धैर्यशील विनायक बावस्कर यांनी खोटी कागदपत्रे सादर करून भारत सरकार तसेच महाराष्ट्र शासनाची मोठी आर्थिक फसवणूक केली आहे, असा दावा जर्मीफास्ट या शेतीतील फवारणीसाठी उपयुक्त प्रोडक्ट उत्पादन करणाऱ्या शिवाजी देशमुख यांनी केला आहे. तसेच नावात आणि खोटी केस, सरकारची फसवणूक, जिल्हा न्यायालय पुणे, भारत सरकारचे ट्रेडमार्क ऑफिस, कॉपीराईट ऑफिस यांची केलेली फसवणूक, बेहिशोबी मालमत्ता जमा करणाऱ्या Doctor Bawaskar Technology Agro Private Limited Pune कंपनीवरती तसेच डायरेक्टर धैर्यशील विनायक बावस्करवर व इतर डायरेक्टर्स तसेच कंपनीमधील कर्मचारी यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवाजी देशमुख यांनी केली आहे.
दिसण्यात, कॉपीराइटची.
सदर कॉपीराईट सर्टिफिकेटचा वापर जिल्हा न्यायालय पुणेमध्ये सबमिट करून माननीय जिल्हा न्यायाधीशाची व आमची खूप मोठी फसवणूक केली आहे. प्रोडक्टच्या दिसण्यात, नावात आणि गुणधर्मात कोणतीही समानता नसताना फक्त व्यावसायिकपणे आम्हाला संपवण्याच्या उद्देशाने ही खोटी केस दाखल करण्यात आली होती. 2 फेब्रुवारी 2024 रोजी आम्ही ही केस जिंकली आहे. तथापि आमचे 5 वर्षाचे मोठे आर्थिक नुकसान देखील झाले आहे. एवढेच नाही तर भारत सरकारचे TRADEMARK registry office atop hill, Mumbai यांना सुद्धा वरीलप्रमाणे सर्व खोटी कागदपत्रे देऊन 6 ट्रेडमार्क्स मिळवले आहेत. याची सुद्धा योग्य चौकशी पोलीस प्रशासन तसेच केंद्रीय तपास यंत्रणेमार्फत व्हावी, अशी मागणी शिवाजी देशमुख यांनी केली आहे.
खोटी माहिती देऊन तिथून 6 ट्रेडमार्क मिळवलेले आहेत भारत सरकारच्या ट्रेडमार्क रजिस्ट्री ऑफिसकडून आणि ते ट्रेडमार्क कॅन्सल करण्यासाठी आणि कॉपीराईट ऑफिसकडून दिल्लीच्या कॉपीराईट ऑफिसची फसवणूक केली म्हणून आम्ही त्यांच्यावर आता मुंबईच्या हायकोर्टामध्ये केस दाखल करत आहोत. तसेच त्यांच्याकडे मी ज्यावेळेस आता त्यांचे पेपर्स पाहत होतो, माहिती गोळा करत होतो, त्यावेळेस जवळजवळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे जवळजवळ एक साधारणपणे 35 ते 40 बेहिशेबी मालमत्ताचे डॉक्युमेंट्स माझ्या निदर्शनास आलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणावरती बेहिशेबी मालमत्ता आहेत. 38 ते 40 त्यांनी फोर व्हीलर गाड्या आतापर्यंत नवीन घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या दोन बॉटल म्हणजे जर्मिनेटर आणि जर्मीफास्ट हे दोन्ही नावं सारखे दिसायला सारखे आहेत आणि दोन्ही प्रॉडक्ट एकच आहेत असं त्यांनी खोटं हे केलं होतं. पण ऍक्च्युली हे शेतीसाठी फवारणीसाठी वापरले जाणारे औषध आहेत. हे जर्मीफास्ट नावाचं आमचं आनंद ॲग्रो प्रॉडक्ट्स कंपनीचं औषध आहे आणि हे जर्मिनेटर की जे ऍक्च्युली बावस्कर टेक्नॉलॉजीचं नाहीये, नाव हे त्यांचं नाहीये. ऍक्च्युली हे दिल्लीच्या सीमा जैन मॅडम म्हणून आहेत, दिल्लीच्या मॅडम आहेत, ज्यांच्या नावाने भारत सरकारमध्ये 2014 पासून हे रजिस्टर आहे. Doctor Bawaskar Technology Agro Private Limited ही कंपनी आणि त्या कंपनीचे डायरेक्टर धैर्यशील विनायक बावस्कर हे स्वतः बेकायदेशीरपणे हे नाव वापरत आहेत आणि हे त्यांचं प्रॉडक्ट आता भारत सरकारने बंद करायला लावावं त्यांना म्हणून ही आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. हो, मी त्याचे सगळे जे आपल्याला जे मगाशी फोल्डर दिलेलं आहे त्याच्यामध्ये आता त्यांनी जर्मिनेटर नावाचं भारत सरकारच्या कॉर्पोरेट ऑफिसला फसवून त्यांनी एक सर्टिफिकेट काढलं आणि ते पुणे जिल्हा न्यायालयामध्ये जिथं आमच्या विरुद्ध केस दाखल केली होती तिथे त्यांनी न्यायालयामध्ये सर्टिफिकेट त्यांनी दाखल केलं होतं की जर्मिनेटर हे नाव त्यांचं आहे म्हणून. पण ज्यावेळेस कोर्टाकडून आम्ही ते श्रीमती सीमा जैन युपी बिहार दिल्लीमधल्या मॅडम आहेत त्यांच्या नावाचं आहे, उत्तर प्रदेशच्या मॅडम आहेत, त्यांना 2014 पासून भारत सरकारमध्ये त्यांच्या नावाने रजिस्टर आहे. 2034 पर्यंत हे त्यांच्या नावाने रजिस्टर आहे. आता भारत सरकारच्या रजिस्टर असल्यामुळे भारत सरकारमध्ये हे दुसरा कुणालाही वापरता येत नाही. आणि डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी ह्या जर्मिनेटर नावाच्या पुढे आर लिहिते, इथे पण दिसेल आपल्याला आर दिसतो आणि इथे पण खाली आर दिसतो. तर हा कायद्याने खूप मोठा गुन्हा आहे. तर हा सुद्धा त्यांच्याकडनं सर्रास केला जातो आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात शासनाची कर चुकवेगिरी करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होते. आणि त्यांनी आता मी काल जे कांद्याच्या बियाचं एका शेतकऱ्याला पाठवून त्यांच्याकडून, नाही हे कीटकनाशक नाही, हे एक प्रकारचे वाढवर्धक म्हणतात. त्यांच्या कंपनीचं हे काय प्रॉडक्ट आहे मला नक्की सांगता येणार नाही, पण आमच्या जिथे ऑर्गॅनिक मधले सेंद्रिय मधलं एक ह्याला वाढवर्धक म्हणतात, वाढवर्धक आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे सेंद्रिय मधले घटक असतात, पिकाची मुळी वगैरे वाढण्यासाठी वगैरे, पिकाचे म्हणजे जसं नाही तसे ते आम्हाला ह्याच्यामध्ये म्हणजे नॉर्मल ह्या गोष्टी असतात, सेंद्रिय ऑर्गॅनिक मधले असतात, असं कुठलाही अडचण नाही. हो, गुन्हा दाखल करा म्हणून आहे. आणि त्याचबरोबर ऍक्च्युली त्यांनी हे त्यांचं नाव त्यांचं स्वतःचं नसताना त्यांनी भारत सरकारला सांगितलं की जे सर्टिफिकेट त्यांनी मिळवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी 1978 साली धैर्यशील विनायक बावस्कर हे स्वतः लेखक होते असं त्यांनी सांगितलं आहे, पण त्यांची जन्मतारीख 9 जानेवारी 1978 आहे. तर 9 जानेवारी 1978चा जो 6 महिन्याचं बाळ आहे ते लेखक कसं असू शकतं हा सगळ्यात पहिला मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट आहे त्याच्यामध्ये की त्यांनी डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचं 16 कृषी उद्योग भवन, मार्केट यार्ड, गुलटेकडी, पुणे 37 इथं पहिले त्यांचं रजिस्टर ऑफिस त्यांनी दाखवलेलं आहे. तर ते ऑफिस सुद्धा 1978 साली तिथून त्यांनी भारतामध्ये जर्मिनेटर नावाचा प्रबंध धैर्यशील बावस्कर यांनी 6 महिन्याच्या बाळांनी लिहिलाय असं त्यांनी भारत सरकारच्या कॉर्पोरेट ऑफिसला माहिती दिलेली आहे, ऑनलाईन माहिती दिलेली आहे, खोटी माहिती दिलेली आहे. सगळे डॉक्युमेंट्स ऑनलाईन गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती उपलब्ध आहेत.
हे आतापर्यंत आम्हाला पण माहिती नव्हतं. यावेळेस कोर्टामध्ये 2 फेब्रुवारी 24ला केसचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर मग आम्ही त्यांनी 15 मुद्दे आमच्यावरती दाखल केले, त्यातले 14 कोर्टाने फेटाळले. फक्त एक मुद्दा जो जर्मिनेटरचा जो त्यांनी कॉपीराईटचं सर्टिफिकेट मिळवलं होतं त्याच्या आधारे त्यांनी थोडं कोर्टाने ते ग्राह्य धरलं की बाबा जर्मिनेटर नाव त्यांचं आहे. पण ज्यावेळेस आम्ही सर्टिफाईड कॉपीज काढल्या 26 मार्च 2024 रोजी, त्या सर्टिफाईड कॉपीजमध्ये हे सर्टिफिकेट मला भेटलं आणि मी ज्यावेळेस ते नीट तपासलं, पाहिलं, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ह्याच्यामध्ये मोठी फसवणूक करण्यात आलेली आहे, भारत सरकारची फसवणूक केलेली आहे. आणि मग त्याच्यामध्ये त्यांचा जन्म स्वतः धैर्यशील बावस्कर यांचा जन्म 9 जानेवारी 1978 आहे आणि ते 1978 साली लेखक होते असं त्यांनी भारत सरकारला सांगितलेलं आहे. 16 कृषी उद्योग भवन हे मार्केट यार्डचं त्यांचं ऑफिस 1986 साली त्यांनी घेतलेलं आहे. पण त्या ठिकाणी 1978 साली त्यांनी हे जर्मिनेटर नावाचा प्रबंध तिथून प्रकाशित भारतामध्ये केलेला आहे अशी खोटी माहिती दिलेली आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे त्यांची Doctor Bawaskar Technology Agro Private Limited company 1970 साली स्थापन झालेली आहे अशी पण त्यांनी खोटी माहिती दिली आहे की जी ऍक्च्युली 24 एप्रिल 2009 रोजी ही कंपनी स्थापन झालेली आहे.
तुमची मागणी काय?
तर आमची मागणी अशी आहे की असं जे काही गुन्हेगारी कृत्य करणारे जे काही धैर्यशील विनायक बावस्कर हे आणि प्लस त्याच्याबरोबर त्यांची कंपनी आणि त्यांच्या कंपनीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक फ्रॉड केलेला आहे कोरोनाच्या काळामध्ये आणि तसं बघायला नोटबंदीच्या काळापासून ते आतापर्यंत त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला फसवलेलं आहे. ते फसवण्यासाठी त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांचा वापर केलेला आहे. कर्मचाऱ्यांच्या नावाने फेक कंपन्या दाखवून त्याचे जीएसटीचे बिलं बनवून त्यांनी याला दिलेले आहे. भारत सरकारच्या जीएसटी पोर्टलवर सबमिट केलेले आहेत. आणि त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे आता की यांच्या सगळ्या मग यांचे कंपनीचे जे काही सगळे आर्थिक व्यवहार आहेत, त्यांच्या प्रॉपर्टी, बेशिबी मालमत्ता, गाड्या, यांच्या सगळ्या गोष्टीची मग ह्याच्यामध्ये त्यांच्या कंपनीमधले दोन मॅनेजर आहेत, रवींद्र जगदीश सुरळकर आणि तर त्यांच्या कंपनीचे दोन मॅनेजर आहेत, एक रवींद्र जगदीश सुरळकर आणि मनीष ज्ञानम कानपुरे. या दोन मॅनेजरच्या नावाने सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल त्यांनी केलेली आहे. तर हे सगळ्या लोकांच्या आणि डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचे मालक, त्यांची कंपनीचे सगळे जे काही बचत खाते आणि जे काही करंट अकाउंट आहेत त्याची रीतसर शासनाच्या मार्फत वगैरे रीतसर सगळी चौकशी करून त्यांच्यावरती योग्य गुन्हे दाखल करून त्यांना शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करताय आम्ही.